कोल्हापूर सर्किट बेंच इमारतीच्या उद्घाटनाची तयारी पूर्ण, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून आढावा. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या नवीन इमारतीचे उद्घाटन 17 ऑगस्ट रोजी होणार असून या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्हास्तरावरील सर्व संबंधित यंत्रणांचा सविस्तर आढावा घेतला आणि या बैठकीत कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विविध विभागांना देण्यात आलेल्या जबाबदाऱ्यांवर चर्चा झाली असून सुरक्षितता, वाहतूक व्यवस्था आणि अतिथींच्या सोयीसुविधांवर विशेष भर देण्यात आला. यावेळी अतिरिक्त पोलीस आयुक्त धीरज कुमार, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह सर्व विभागांचे प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या आढावा बैठकीत सर्किट बेंच इमारत, कार्यक्रमाचे मुख्य ठिकाण, शासकीय विश्रामगृह आणि इतर निवासस्थाने यांच्याशी जोडलेल्या रस्त्यांचा तसेच सुरक्षाविषयक बाबींचा बारकाईनं अभ्यास करण्यात आला. जिल्हाधिकारी येडगे यांनी सर्व विभाग प्रमुखांना स्पष्ट सूचना दिल्या की कार्यक्रमाच्या दिवशी कोणत्याही प्रकारची धावपळ होऊ नये यासाठी पूर्वतयारी करावी. विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यासह इतर 5 जिल्ह्यातून येणाऱ्या वकील, न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांची संख्या मोठी असल्याने वाहनतळ व्यवस्थेवर लक्ष केंद्रित करण्यात यावं. प्रत्येक ठिकाणी विभागवार पार्किंगची व्यवस्था करण्याचे निर्देश देण्यात आले असून यामुळे वाहतुकीची कोंडी टाळता येईल असंही ते म्हणाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.